नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील समाजसेवा व अध्यात्म क्षेत्रातील भारतरत्न विनोबा भावे यांच्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, आचार्य विनोबा भावे हे भारतातील महत्त्वाचे विचारवंत, आध्यात्मिक नेता आणि सामाजिक कार्यकर्ते होते. अहिंसा, ग्राम स्वराज्य आणि भूदान आंदोलनाचे त्यांनी समाजात परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न केला. विनोबा भावे यांचा जन्म अकरा सप्टेंबर एकोणावी अठराशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील गागोदे येथे झाला. त्यांचे मूळ नाव विनायक नरहरी भावे होते. शिक्षणाची पारंपरिक चौकट त्यांना मानवले नाही, त्यामुळे त्यांनी आपले शिक्षण स्वतःच घेतले. संस्कृत, गीता आणि तत्त्वज्ञान यांचा त्यांच्यावर विशेष प्रभाव होता. एकोणीसशे सोळा साली वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी महात्मा गांधी यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपले संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी समर्पित केले. त्यांनी गांधीजींच्या साबरमती आश्रमात प्रवेश केला आणि तिथेच खादी, स्वावलंबन आणि सत्याग्रहाचे धडे घेतले. एकोणीसशे तीसमध्ये दांडी मार्च आणि त्यानंतरच्या चळवळीत त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. एकोणीसशे चाळीसमध्ये गांधीजींनी त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले सत्याग्रही म्हणून निवडले. त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास भोगला आणि तिथेच त्यांनी गीता प्रवचने लिहिली, जी नंतर प्रसिद्ध झाली. एकोणीसशे एकावन्नमध्ये विनोबा भावे यांनी समाजातील जमिनीची विषमता दूर करण्यासाठी भूदान आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे त्यांनी स्वेच्छेने जमिनीचे पुनर्वाटप करण्याचे आवाहन केले. एका गावात दुसऱ्या गावी पायी प्रवास करून त्यांनी हजारो एकर जमीन गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना दान म्हणून मिळवून दिली. यामुळे भारतीय समाजात आर्थिक आणि सामाजिक समता आणण्याचा मोठा प्रयत्न झाला. विनोबा भावे यांनी सर्वोदय हा विचार मांडला, ज्यामुळे संपूर्ण समाजाचा सर्वांगीण विकास अपेक्षित होता. त्यांनी ग्रामस्वराज्य, सहजीवन आणि स्वयंपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था यावर भर दिला. त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पहिला मॅगसेसे पुरस्कार प्राप्त झाला. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मरणोत्तर भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. विनोबा भावे यांनी पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी पवनार आश्रम, महाराष्ट्र येथे समाधी घेतली. त्यांचा विचार आजही प्रेरणादायी, सामाजिक कार्यासाठी प्रेरणादायी ठरतो. विनोबा भावे यांचे जीवन त्याग, अहिंसा आणि समर्पणाचे प्रतीक होते. त्यांनी दाखवलेला भूदान, सर्वोदय आणि ग्रामस्वराज्याचा मार्ग आजही समाज सुधारण्यासाठीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यांचे विचार आणि कार्य येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.